जिल्हा परिषद कार्यालय अहिल्यानगर येथे राष्ट्रीय दलित हक्क आंदोलनाच्या जिल्हाध्यक्षा सौ यमुनाताई भालेराव यांनी बोगस मयत नोंद प्रकरणातील दोषीवर कठोर कारवाई करायच्या मागणीसाठी दिनांक 24 नोव्हेंबर 2025 पासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. पिंपरी अवघड, तालुका राहुरी येथे झालेल्या बोगस मयत नोंद प्रकरणात संबंधित तत्कालीन ग्रामसेविका, सरपंच, सर्व सदस्य व गट विकास अधिकारी राहुरी यांच्यावर गुन्हेगारी चौकशी करून तत्काळ कारवाई करण्याची मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. सौ भालेराव यांच्या म्हणण्यानुसार गट विकास अधिकाऱ्याकडे चौकशी अहवाल प्राप्त असूनही त्यांनी संबंधितांना पाठीशी घालत खोट्या अहवालावर कोणतीही कारवाई न करता उलट दिशाभूल करणारा आणि चुकीचा पत्रव्यवहार करून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला आहे. या सर्व बाबीवर स्वतंत्र चौकशी करून कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी उपोषणातून केली आहे. तसेच राहुरी तालुक्यातील उमरे प्राथमिक शाळेतील तत्कालीन मुख्याध्यापिका व सध्या देवळाली प्रवरा केंद्रप्रमुख असलेल्या निलिमा गायकवाड यांनी बोगस घरमालक दाखवून शासनाची फसवणूक करत अवैध घरभाडे घेतल्याचा आरोपही सौ भालेराव यांनी केला आहे. या प्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करून शासनाने नुकसान भरून करावे अशी मागणी त्यांनी केली आहे. सकाळपासून सुरू असलेल्या आमरण उपोषणाकडे अद्याप प्रशासनाने कोणतीही दखल घेतलेली नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे आंदोलनकर्ते व उपस्थित नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.
तुमचं नाव सांगा संपूर्ण मॅडम.
मी श्रीमती यमुनाताई देवराव भालेराव, राष्ट्रीय दलित न्याय हक्क आंदोलन जिल्हाध्यक्षा.
आपली मागणी काय आहे? आपण इथं आमरण उपोषणासाठी बसल्या, आपली प्रशासनाकडे काय मागणी आहे जिल्हा परिषदेच्या?
राहुरी तालुक्यातील पिंपरी अवघड येथील कैलासवासी भानुदास रखमाजी धस यांची मृत्यूची नोंद ही 7/7/2005 रोजी मुंबई येथे झालेली असून सदर त्याचीच पुन्हा नोंद 2012 रोजी पिंपरी अवघड येथे घेण्यात आलेली आहे. ह्या बोगस नोंदी ह्या कारभारामुळे मी सदर गट विकास अधिकारी यांना पत्र देऊन चौकशी केली असता सदर तत्कालीन ग्रामसेविका हिने चुकीच्या पद्धतीने पत्रव्यवहार करून दिशाभूल केलेले आहे. परंतु ह्याविषयी मी गट विकास अधिकारी यांना पुन्हा पत्रव्यवहार करून त्यांची जे पद्धतीने मला कागदपत्र चुकीच्या पद्धतीने दिलेले आहेत त्या संदर्भात मी पत्र दिलेली होती. परंतु गट विकास अधिकारी राहुरी यांनी त्याबाबत कोणतीही दखल घेतलेली नसून त्या उलट <clears throat> त्या महिलेला पाठीशी घातलेले आहे अशा निदर्शनास आल्या कारणाने सदर गट विकास अधिकारी तसेच तत्कालीन ग्रामसेविका, तत्कालीन सरपंच सदस्य यांची पूर्ण चौकशी करून तात्काळ यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. तसेच उमरे येथील उमरे, राहुरी तालुका येथील उमरे गावातील जिल्हा परिषद च्या तत्कालीन मुख्याध्यापिका निलिमा गायकवाड यांनी शासनाची फसवणूक करून खोट्या पद्धतीचे खोटा घरमालक दाखवून आणि ते घर भाडे घेतलेले आहे. त्या घर मालकाच्या नावे कोणत्याही प्रकारे जागा नसल्याने तसेच मी पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु जिल्हा परिषदचे शिक्षणाधिकारी यांनी सुद्धा कोणत्याही प्रकारे दखल घेतलेली नाही. गेल्या 2023 मध्ये सुद्धा मी त्या संदर्भात तक्रार केलेली होती, परंतु त्या तक्रारीवर सुद्धा कोणत्याही प्रकारे शिक्षणाधिकारी यांनी ठोस भूमिका घेतलेली नाही किंवा कोणतीही चौकशी केलेली नाही. उलट आज तगायत मी दोनदा तीनदा त्यांना उपोषणाचे निवेदन दिले, त्यांच्यामध्ये अहवाल प्राप्त दिलेले असून त्याच्यावर सुद्धा त्यांनी ठोस भूमिका घेतलेली नाही. जोपर्यंत आता तिच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होत नाही, तिचे घर भाडे वसूल करून तिच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी उपोषणास येथे बसणार आहे.
आमरण उपोषण हे आपले चालूच राहणार ना मॅडम, जोपर्यंत आपणाला दोन्ही ज्या आपल्या मागण्या आहेत, बोगस माहितीची नोंद केल्याप्रकरणी तसेच उमरे प्राथमिक शाळेतील तत्कालीन मुख्याध्यापिका यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आपलं हे आमरण उपोषण असेच चालू राहील का?
आमरण हे दोन उपोषण माझे जोपर्यंत याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत माझे उपोषण हे असेच चालू राहणार आहे.